नमस्कार, मी याशिका. याशिका रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी गावच्या घरामध्ये आहे, तर तुम्हाला मी जरासं थोडंसं काहीतरी चुलीवरचं करून दाखवण्याचा प्रयत्न करते. तर गावाला आल्यानंतर गॅस वगैरे आजकाल सगळीकडे असतो, पण चुलीवरचं जे काय असतं मटण, ते आज मग मटण सुक्का आणि मटण ग्रेव्ही असं दोन्ही प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. तर जरा ॲडजस्ट करा, कारण इथे काहीच सोय नाही आहे. तर मी तुम्हाला थोडासा दाखवण्याचा तेल घातलेलं आहे. त्याला थोडा कांदा घालते आणि थोडं लसूण घालते. आपण दोन पद्धतीचं चिकन बनवणार आहे, मटण बनवणार आहे. तर तेजपत्ता घातलाय, एक सुकं आणि एक ओलं. माझी करते बाबा चुली. हे मी ना मटण आहे ना, ते मी हळद आणि मीठ घालून आहे ना उकडून घेतलेलं आहे. आणि ते चुलीवर शिजायला वेळ लागतो, मी वेगळं चुलीवरती शिजवून घेतले. हळद हे मी 3 चमचे तिखट घालते.
मावशीने आणलेलं.
आमच्या मावशी स्पेशल आहे तिखट. हा,
कॉमेडी का चालला?
कॉमेडी पण चालणार ना. मावशी स्पेशल मसाला.
जाते वरती. ते बघ काय तेवढं लागलं.
नको. त्याच्यात थोडं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, थोडं वाटण, थोडं वाटण घातलंय.
भातच टाक भात.
आपलं जे कांदा खोबरं आहे ते कांदा खोबरं लसूण आणि आलं हे चांगलं भाजून वाटून घेतलेलं आहे.
डायटिंग पिरियड चालू आहे.
हे बघा, आता आपल्याला जेवढं ग्रेव्ही करायचं असेल ना तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि उकळी घालायचं. आणि मी मीठ घातल्यामुळे मी चव बघून मीठ घालणार पुन्हा कमी असेल तर.
टाक पाणी सगळं लागेल.
हम्म. टप आहे ना?
बघा एवढं घालू म्हणजे ते
चार भाकऱ्या घालायला जीव जातो.
बघा पाहिजे तेवढं पाणी घालायचं आपल्याला आणि गरम मसाला घालायचा
आता पंखा आहे मग. तरी पण घामाच्या धारा लागली.
आणि ह्याला चांगलं कडून द्यायचं. खूप असं छान झालेलं आहे. लांब घे लांब. तेजपत्ता घालायचा. अशामध्ये मी आमच्या मावशीने आणलेला भारती मावशी स्पेशल मसाला मी घातलेला आहे.
ती जुनी चप्पल आहे माझी ते वाईट बाहेर घालायची.
आता आलं लसणीची पेस्ट घातली आहे. छान रंग आहे मसाल्याला. एक हे हळद आणि मीठ उकडून घेतलेलं सगळं मटण घातलंय मी. आता हे झालेलं आहे, बराच वेळ शिजत येते. तर आता आपण हे सुकं चिकन आहे, मटण आहे, ते आपण दाखवू पुढची प्रोसेस. घट्ट पकड. हे आता शिजत आलंय. आता ह्या ह्याच्यामध्ये आपण खोबरं आहे, सुकं खोबरं, ते अगदी थोडंसं अगदी खरखरीत वाटलंय, जाडसर वाटलंय. आणि त्याच्यामध्ये अख्खा गरम मसाला आपण भाजून वाटून घेतलाय. हे दोन्ही भाजून वाटून घेतलंय, ते आता ह्याच्यात घालायचंय. ह्याच्यामध्ये कांदा वगैरे वाटणामध्ये वापरायचा नाहीये. आता हे आपलं झालेलं आहे. आता ह्याला थोडं सुकलं की मी तुम्हाला नंतर दाखवते. आता हे
झालं रील.
आपलं झालेलं आहे. हे बघा, आता हे आपलं मटण सुकं झालेलं आहे चुलीवरचं. तर आम्ही थोडंसं थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आपण गॅसवरती एकदा वेगळं थाळी करून दाखवू. आता हे झालेलं आहे.
सुकं मटण तयार आहे. आणि हे आपलं मटण ग्रेव्ही तयार आहे. हे नाच
स्टार्ट.
आपण मटण थाळी तयार केलेली आहे. इथे मी हे केलं आहे, तांदळाची भाकरी आहे आणि इथे नाचणीची भाकरी आहे, हे सलाड आहे आणि हे सुकं मटण आहे आणि हे ग्रेव्हीतलं मटण आहे आणि भात. हे आजचा आमचा मेनू आहे. गावाला आम्ही आल्यामुळे आम्हाला हे सगळं करूच वाटलं चुलीवरचं, म्हणून मी तुम्हाला दाखवलं आहे करून. तर बघा, माझा ते मटण सुका आणि ह्याचं थाळी बघितलात तर तुम्हाला कशी वाटते ते बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि शक्यतो होईल तितक्या लोकांना शेअर करा, ही माझी विनंती आहे. नमस्कार.